त्यांनी मला यावेळेला 3 वेळा विचारलं की हे तुम्ही कसं काय म्हणले तुम्ही. मी त्यांचं कारण सांगितलं, म्हणजे साहेब जसं माणूस आहे तसं आमच्याकडे इंजुरी होते या प्राण्याच्या, त्या इंजुरीमध्ये तुम्ही कसं काम करणार आहात. तर त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आम्ही फॉलो केल्या आणि त्याच्या बाबतीमध्ये एक चांगल्या पद्धतीचा आता हा जो सगळा आपण पाहतोय प्राण्याच्या बाबतीतला जो निर्णय, त्या काळातला निर्णय हा म्हणजे तसा विचार करण्यासारखा होता. नंतर या गोष्टी माझा अजितदादाचं पण बोलणं झालं की हे सगळे ते आले होते उद्घाटनाच्या वेळेला, मी नव्हतो त्या काळामध्ये. परंतु त्यावेळेस त्यांनी सुद्धा मला विचारलं की ही फार एक स्पेशल गोष्ट झालेली आहे आणि आपण याच्यामध्ये पण अत्याधुनिक पद्धतीने पावलं उचललेली आहेत. आपल्याला या निवारा केंद्राबाबतीमध्ये सुद्धा आता जी जागा आपल्याला मिळाली आहे, आपण त्याचा पुढच्या पद्धतीने निर्णय करतोय सगळी मंडळी. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की आपल्याला एका बाजूला बिबटचे हल्ले थांबले पण पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला 100% आपल्याला बिबट सफारीच्या बाबतीमध्ये रोजगार वाढला पण पाहिजे. या दोन्ही गोष्टी आपल्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत जेवढ्या आपल्याला 100% त्याच्यामध्ये हा निर्णायक असलेल्या गोष्टीला आपण पाहायला पाहिजे सर्वांनी. ते काही लोक मिसमॅनेजमेंट करतात, मिसमॅच करतात. बिबट सफारी पण पाहिजे आणि तुम्हाला बिबट्याचे हल्ले पण थांबले, तुम्ही काय करणार? बिबट्याचा रोजगारचा विषय हा काही मर्यादित आहे, पण बिबट हे हल्ले 100% थांबले पाहिजे. आपण जे आता जे पाहिलं हे आपली स्पेशालिटी झालेली आहे आणि याच्यामध्ये भारतामध्ये अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं आज तरी अशा अद्ययावत पद्धतीची आपली टेक्नॉलॉजी किंवा आपण प्राणाच्या बाबतीत निर्णय जो केला तो कुठेही नाही.
बिबट सभा होईल तेव्हा होईल. पूर्वी इथं बिबट निवारा केंद्र लोकांना पाहायला मिळायचं, आता पुन्हा ओपन होईल का पब्लिकसाठी?
नाही, नाही होणार. रिस्ट्रिक्शन आहे. ते शेवटी सर्व प्राणी आहेत, ते जंगलातले आहेत, त्यांची काय उपाययोजना हो.
सेंट्रल झू ऑथॉरिटीच्या नियमानुसार चालतं ना. हे रेस्क्यू सेंटर आहे, झू नाही आहे.
मला पाहत आहे.
झूला पाहता येतं.
हे झू मध्ये कन्वर्ट करता येईल का?
रोख साहेब, मला एक सांगा, इथे देखभाल असलेलं केंद्र आहे, देखभालीमध्ये आपण कशाला लोकांना पाहिलं? आणि त्यांनी नियम कडक केले.
बोलू
आता पूर्वी होतं तोपर्यंत नियम नव्हते लागले, आता नियम झाले. नियमाची अंमलबजावणी करावी लागेल.
सुरेश, तुला काय म्हणायचं?
आता बिबट समोर झालं तर पाहायला मिळेल ना सर्व.
हो, येस येस.
सकाळच्या फक्त इकडे झालं.
सगळं पाहिल्याबद्दल.
दोघांचा एक फोटो घेऊन असा आला होता.
हां.
तुम्हाला काय करायचं?
तालुक्यामध्ये एक चांगला मेसेज होतो, साहेब सोबत आहेत.
ते ते
आखाड्यात हात.
कार्यकर्त्यांनी एकत्र म्हणजे व्यवस्थित राहा.
ते अजून ते शेरकर आणि ताई राहिल्यात ना आमच्या,
हां.
पुढच्या कार्यक्रमात, पुढच्या कार्यक्रमात.
त्यांना घेऊन या दोघांना जरा.